साडी साडी खरेदी करताना आपण मार्केटमध्ये जातो, कोणा कोणत्या दुकानात जातो, साडी घ्यायचा राहिलं तर तर आपण साडी घ्यायच्या वेळेस आपण विचार करत नाही की आपण जाड स्त्री राहिले तर आपल्याला बरोबर सूट होईल का, बरोबर कलर मॅटर होईल. साडीचा वेगवेगळ्या पॅटर्नचे फॅब्रिक असतात, त्या फॅब्रिकनुसार आपल्याला साडी निवडायची असते आणि कलर पण निवडायचा असते. जाड स्त्री असेल तर स्मूथ कापडाच्या साड्या निवडा आणि बारीक असाल तर जाड कापडाच्या साड्या निवडा. तर या पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊन साडी निवडली पाहिजे. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जाड स्त्रियांनी उंच आणि स्लिम कसं दिसावं. तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी टिपनुसार, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा बघा व्हिडिओला स्किप करू नका. Tip number one tip number वनमध्ये आपण बघणार आहोत का हलक्या कपड्याच्या साड्या निवडा. आता आपण खरेदी करायला मार्केटमध्ये जाते, ठीक आहे, पण मार्केटमध्ये जाते तर खास करून आपल्याला असं जे आवडली ते साडी आपण खरेदी करते, पण ते त्या आवडल्यानुसार आपल्याला आपण कोणत्या बॉडी स्ट्रक्चरनुसार आहो, कोणत्या कलरनुसार आहो, त्याच्यानुसार तुम्ही साडी निवडली पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगते, जे बहुतांश महिला जाड स्त्री असेल त्यांच्यासाठी सांगते की मी हलक्या कापडाच्या साड्या निवडा. आणि हलक्या कापडाच्या साड्या कशा राहतात? आता हलक्या कापडाच्या साड्या तुम्ही जॉर्जट, सिफॉन, क्रेप अशा कापडाच्या साड्या निवडा, जेणेकरून तुम्ही साडी घालाल तर साडी ही फुलणार नाही आणि साडी फुलणार साडी फुलणार नाही आणि साडी आपल्या बॉडीला चिकटून राहील तर थोडंसं तुम्ही स्लिम दिसाल आणि उंच पण दिसाल, कसा सॉफ्ट कापडच्या साड्या निवडल्या तर. आणि कोणत्या साड्या अवॉइड करा, कोणत्या साड्या अवॉइड करू शकता? कॉटनच्या कॉटनच्या शक्यतो तुम्ही कॉटनच्या घालू शकता. कॉटनच्या तेवढं काही हे नाही, आपण धुतल्यानंतर सॉफ्ट होऊन जाते आणि आपल्याला इस्त्री करायची गरज असते थोडीशी, कारण कॉटनच्या एक वेळा आपण घातल्या तर त्याला सिलवटे येतात आणि त्याला मोड्या पण पडतात. तर तुम्ही कॉटनच्या साड्याही घालायच्या वेळेस थोडं असं कॉ तुम्ही इस्त्री करूनच घालू शकता, जेणेकरून आपल्या प्लेट्स वगैरे पदर वगैरे बरोबर येऊन जाईल. तर तुम्ही हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. नंतर राहते की आता कोणत्या साड्या अवॉइड करा. कोणत्या साड्या अवॉइड करायच्या आहे? कांजीवरम, पैठणी, काटापदराच्या साड्या ह्या अवॉइड करू शकता, कारण काटापदराच्या साड्या आणि कांजीवरमच्या साड्या ह्या भारी साड्या राहतात आणि ते फुलणाऱ्या साड्या राहतात. तर तुम्ही ह्या साड्या शक्यतो ह्या साड्या तुम्ही अवॉइड करा. आणि तुम्ही ह्या साड्या तुम्ही घालाल तर तुम्हाला घालायचं राहिलं तर तुम्ही व्यवस्थित प्लेट्स करून घालू शकता, नाहीतर मग तुम्ही शक्यतो अवॉइडच करा. हे साड्या घातल्या तर तुम्ही आणखी जाड दिसाल, तर अवॉइड करा. Tip number two tip number टूमध्ये आपण बघणार आहोत की छोट्या प्रिंटवाल्या साड्या निवडा.
आता आपण टिप नंबर वनमध्ये बघितलं आहे की कोणत्या कपड्याच्या साड्या निवडायचा. आता ते झालं जॉर्जट, हे ते स्क्रेप, सिफॉन अशा कापडाच्या साड्या निवडायच्या. ठीक आहे. त्याच्यामध्ये प्रिंट्स येतात. ठीक आहे, प्रिंट येतात, खूप सारे प्रिंट्स येतात, जास्त प्रिंट्सवाले, कमी प्रिंट्सवाले आणि छोट्या मोठ्या अशा प्रिंट्सवाल्या साड्या येतात. तर मी तुम्हाला सांगते की जाड स्त्री राहिले तर त्यांना जास्त प्रिंटवाल्या साड्या नको घ्या, जेणेकरून तुम्ही जास्त प्रिंटवाल्या साड्या घ्याल तर आणखी लठ्ठ दिसाल, आणखी तुम्ही ठेंगण्या पण दिसाल थोड्याशा. तर त्याच्यासाठी मी ते जास्त प्रिंटवाल्या साड्या अवॉइड करा. आता त्या प्रिंटवाल्या छोट्या छोट्या प्रिंटवाल्या आणि थोड्याशा म्हणजे त्याच्यामध्ये जास्त प्रिंट नाही आहे, खूप कमी प्रिंट आहे, म्हणजे जास्त खूप जास्त बजबज नाही आणि खूप जास्त प्रिंट्स नसलेल्या साड्या निवडा, जेणेकरून तुम्ही स्लिम दिसाल, बारीक दिसाल आणि उंच दिसाल. तर या गोष्टी तुम्ही पॉईंट्स घेऊन लक्षात घेऊनच साडी निवडले तर शक्यतो तुम्ही स्लिमच दिसालच. तर छोट्या प्रिंटवाल्या साड्या निवडा आणि मोठ्या प्रिंटवाल्या साड्या अवॉइड करा. Number three, tip number थ्रीमध्ये आपण बघणार आहोत योग्य ब्लाऊज. आता ब्लाऊजचा विचार आला तर ब्लाऊजच्या विचारमध्ये येते की मॅचिंग ब्लाऊज येते, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते, या टोन या दोन टाईपच्या ब्लाऊज येते आपल्याला. तर आपल्याला शक्यतो आपल्याला वाटलं की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करायचं राहिला तुम्ही कॉन्ट्रास्ट पण ब्लाऊज करू शकता आणि मॅचिंग पण ठेवायचं राहिलं तर तुम्ही मॅचिंग पण करू शकता. आता मार्केटमध्ये रेडीमेड ब्लाऊज पण आहे, तुम्ही न शिवता तुम्ही रेडीमेड ब्लाऊज पण घेऊ शकता आणि त्याला शिलाई पण तुमच्या फिटिंगनुसार तुम्ही करू पण शकता. आणि ऑनलाईन पण आहे, मीशोवर पण आहे, फ्लिपकार्टवर आहे, ॲमेझॉनवर आहे, सर्व याच्या प्लॅटफॉर्मवर आहे. तर तुम्ही त्या याच्यानुसार तुम्ही करू शकता, घेऊ शकता आणि घालू शकता. साडीचा मेन रोल करते ब्लाऊज. ब्लाऊज आपण व्यवस्थित शिवलंच नसेल तर साडी ही उठून दिसणार नाही. तर कितीही महागाची साडी असो, ते म्हणजे पाच हजारपासून स्टार्टिंग राहते, शंभरपासून स्टार्टिंग राहते, दहा हजार हजारपर्यंत स्टार्टिंग रा एंड राहते. तर आपण कितीही महागाची साडी घेऊ तर त्याच्यावरचं ब्लाऊज आपलं परफेक्ट शिवलं नसेल आणि ब्लाऊजच चांगलं नसेल तर तुमची साडी कितीही महागाची जे कितीही याची असो, तुमच्या साडीचा लुक बेकार दिसेल आणि तुमचा पण लुक बेकार दिसेल. तर मी सांगते की साडी साडीवरचा ब्लाऊज मॅचिंग असो की कॉन्ट्रास्ट असो, तुमचा ब्लाऊज हा फिट ऑन फिट शिवलं पाहिजे आणि छान शिवलं पाहिजे. तर ह्या पॉईंट्स तुम्ही लक्षात घ्या. आता राहिलं ब्लाऊज. ब्लाऊजची तुम्ही ठीक आहे, आता तुम्हाला कॉन्ट्रास्टवाला ब्लाऊज शिवा नाही तर मग प्लेन, तुम्हाला ते सोयीस्करनुसार तुम्ही शिवू शकता. आता त्याच्यावर आता तुम्हाला जाड स्त्री राहिले तर त्यांना बाई कशी शिवायची, बाई मी तुम्हाला सांगते की तुम्ही सिवलेसवाली ब्ला बाई अवॉइड करा, कारण सिवलेसवाली बाई तुम्ही शिवाल आणि त्याला घालाल तर तुमचे दंड खूप जास्त दिसेल आणि तुम्ही आणखी लठ्ठ दिसाल. तर सिवलेसवाला ब्लाऊज अवॉइड करा. आता सिवलेसवाला ब्लाऊज तुम्ही नाही शिवणार तर मग कोणत्या पॅटर्नचं शिवू शकता.
मेगाबाई मेगाबाई कशी शिवायची? आता मेगाबाई एवढी राहते, एवढी ब-, मेगाबाई ही टाईट शिवा नको, एवढे टाईट शिवाल तर तुमचे दंड हे बाहेर जाईल आणि आणखी तुम्ही आणखी लट्ट दिसाल. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की मेगाबाईमध्ये थोडंसं एखादी इंच तरी थोडंसं लूज ठेवा, जेणेकरून तुमचा दंड हा टाईट राहणार नाही आणि तुमचे दंडही बाहेर निघणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला मेगाबाई शिवायचे असेल तर थोडंसं मेगाबाईमध्ये लूज ठेवू शकता. आता राहिला थ्री फोरवाली बाई. थ्री फोरवाली बाईमध्ये तुम्ही थ्री फोरवाली बाई शिवू शकता. थ्री फोरवाली बाई एवढी शिवता. थ्री फोर बाईमध्ये खूप सारे पॅटर्न आहे, प-, पफवाली बाई, बाई आहे, फुगीवाली बाई आहे, खूप सारे पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शिवू शकता आणि ते छान दिसते. आणि तुम्हाला वर्क वगैरे करायचं राहिलं, मोती वर्क, हँडवर्क वगैरे तुम्ही शक्यतो करू शकता आणि खास करून तुम्हाला कॉटनच्या वगैरे साडीवर वगैरे घालू शकता आणि ते छान दिसते. आणि फुल स्लीववाली बाई पण तुम्ही घेऊ शकता. आता फुल स्लीववाली मी बाईचे मी सांगते खूप म्हणजे चांगलं राहते जाड स्त्रियांसाठी की तुम्ही फुल स्लीवचं ब्ला बाईज राह बाई घाला आणि पूर्ण फुल स्लीव शिवा तर तुमचं पूर्ण दंड हे झाकून जाईल आणि तुम्ही बारीक दिसाल, उंच दिसाल, स्लिम दिसाल. तर शक्यतो तुम्ही फुल स्लीवचं ब्लाऊज शिवू शकता. आणि फुल स्लीवचं ब्लाऊज आता ट्रेंडमध्ये आहे, खूप ट्रेंडमध्ये आहे, तर तुम्ही ते फुल स्लीवचं ब्लाऊज नक्कीच शिवू शकता. ब्लाऊज ब्लाऊजचं स्लीव, आता ब्लाऊजचे गळे कसे शिवायचे. आता मुख्य मी जाड स्त्रियांसाठी सांगते की जाड स्त्रियांसाठी मी सॉरी मागचा गळा हा छोटा शिवा. आता छोटा का बरं शिवायचा, तुमची पाठ ही खूप जास्त भरून राहते जाड स्त्रियांसाठी, तर त्यांचे पाठ ही खूप भरल्या असल्यामुळे तुमचे तुम्ही मोठा गळा शिवा, डीप गळा शिवा तर तुमची पाठ ही खूप जास्त दिसेल आणि त्याच्यामुळे तुम्ही आणखी लठ्ठ दिसाल. तर त्याच्यामुळे मी सांगते की तुम्ही मागचा गळा थोडासा छोटा शिवा, जेणेकरून तुमची पाठ ही जास्त दिसणार नाही आणि लठ्ठ दिसणार नाही. तर त्याच्यामुळे आणि ते मागची पट्टी राहते, जी हुकाची पट्टी राहते ते थोडीशी थोडी ब्रॉड शिवू शकता, थोडीशी जा जास्त रुंदीनं ठेवा, तुम्ही जास्त आखडू नको करा, जास्त रुंदीने ठेवू शकता, एवढी तरी बो चार बोटा एवढी तरी ठेवू शकता आणि त्याच्यामुळे तुम्ही लठ्ठ दिसणार नाही. जे कमरेला अशा मोड्या पडतात ना ते दिसणार नाही आणि डिसेबल दिसणार नाही आणि तुम्ही लठ्ठ पण दिसणार नाही. आता ते झालं मागच्या गळ्याचा. आता समोरच्या गळा कसा शिवायचा. आता मुख्य जाड स्त्रियांसाठी, जाड स्त्री कसे राहते त्यांची मान ही दिसतच नाही आणि मान ही असं झाकू असे पूर्ण मोडी असे पडतात आणि मान ही दिसणार, कारण ते बारीक महिलांना राहते त्यांची मान दिसून जाते आणि उंच महिलांची पण दिसते. तर ते मा लठ्ठ महिलांसाठी आणि जाड महिलांसाठी सांगते की मान दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी एकच सांगते की माग समोरचा गळा हा डीप शिवू शकता. आता गळा समोरच्या गळामध्ये गोल गळा आहे, ते चौकोनी गळा तर शक्यतो कोणी शिवत नाही, खूप कमी महिला शिवतात. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चौकोनी गळा शिवता का, नाहीतर मी तुम्हाला हायली रिकमेंड करते की तुम्ही व्ही वाला गळा शिव शिवा, जेणेकरून तुमची मान ही चांगली दिसेल आणि दिसेबल दिसेल. तर त्याच्यामुळे तुमची मान छान हायलाइट होऊन जाईल. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की समोरचा गळा व्ही गळा शिवू शका, नाहीतर मग गोल गळा म्हणजे असा लंबुरता गोल ठेवा, जेणेकरून तुम्ही छान दिसाल आणि बारीक दिसालच आणि उंच पण दिसाल. मान तुमची चांगली दिसेल तर तुम्ही उंच नक्कीच दिसालच. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात घेऊनच ब्लाऊज शिवा. चार टिप नंबर चार मध्ये आपण बघणार आहोत योग्य पेटीकोट. आता पेटीकोट खूप पॅटर्ननुसार राहतात. आता कॉटनचे, सिंथेटिक, बॉडी शेपर असे खूप सारे पॅटर्न राहतात आणि त्याच्यामुळे तुम्ही ते पेटीकोट तुम्ही घालू शकता. पण मी तुम्हाला सांगते की पेटीकोट हा जे जुने काळामध्ये आता पेटीकोट हा कॉटनचा यूज करतात, कारण की त्याला नाडा राहतात आणि ते घेर पकडते आणि ते त्याच्यामुळे ते ते साडी घालतात. कोणी कॉटनच्या पण घालू शकता, पण मी शक्यतो जाड स्त्रियांसाठी सांगते की तुम्ही कॉटनचा पेटीकोट अवॉइड करा, कारण कॉटनचा पेटीकोट तुम्ही घाला तर ते वॉल्यूम आधीच घेऊन घेते आणि तुम्ही तुमची बॉडी ही जास्त असल्यामुळे, तुम्ही लठ्ठ असल्यामुळे तर तुमचे ते कॉटनचा पेटीकोट घ्याल आणि त्याच्यानंतर तुम्ही साडी घाल तर पेटीकोटला पण वॉल्यूम येईल आणि साडीला पण वॉल्यूम येईल, तर त्याच्यामुळे तुम्ही आणखी लठ्ठ दिसणार. तर मी तुम्हाला सांगते की शक्यतो तुम्ही कॉटनचा पेटीकोट अवॉइड करा. आता कॉटनचा नाही आहे तर आणि कोणता पेटीकोट यूज करायचा, तुम्हाला प्रश्न आला असेल की कोणता पेटीकोट यूज करायचा, तर मी तुम्हाला सांगते की बॉडी शेपर यूज करा. आता मार्केटमध्ये खूप सारे बॉडी शेपरचे पॅटर्न आहे, कटवाला, साईड कट, इकड मागून कट वगैरे अशा पॅटर्नचा कट वगैरे राहते आणि त्या बॉडी शेपरमध्ये कलर पण असतात, खूप सारे कलर असतात. तुम्ही त्या बॉडी शेपर तुम्ही यूज करू शकता. आता मार्केटमध्ये पण आहे, ऑनलाईनमध्ये पण यूज घेऊ शकता. तुम्हाला शक्यतो तुमच्यानुसार तुम्ही घेवा घ्या. आणि मी तुम्हाला सांगते की बॉडी शेपर हा कम्फर्टेबल असते. आता खास करून सर्व बहुतांश महिला वापरतात, कारण की त्यांना कम्फर्टेबल असल्यामुळे. कॉटनचा पेटीकोट तुम्ही एक वेळा तुम्ही बॉडी शेपर यूज कराल ना तर तुम्ही कॉटनचा पेटीकोट विसरून जाल. मी तुम्हाला hundred and one percent guarantee देते की तुम्ही बॉडी शेपर एक वेळा यूज कराल तर कॉटनचा पेटीकोट तुम्ही नावच नाही घेणार की कॉटनचा पेटीकोट आपण यूज करू बा म्हणून. तर मी तुम्हाला सांगते की बॉडी शेपर हा कम्फर्टेबल आहे, खूप कम्फर्टेबल आहे आणि तुम्ही बॉडी शेपरच्या नंतर तुम्ही साडी घालाल तर तुम्ही इझिली कुठेही डान्स वगैरे करू शकता आणि ते बॉडी शेप असं स्ट्रेचेबल राहतात, असं स्ट्रेच राहतात. तुम्ही बसू पण शकता आणि मांडी घालून बसू शकता, काही वेगळं वाटणार नाही बॉडी शेपरवर. तर तुम्ही खरंच तुम्ही बॉडी शेपर घेऊ शकता. बॉडी शेपर घालून तुम्ही बारीक दिसाल, स्लिम दिसाल आणि उंच दिसालच.
Tip number five. Tip number five मध्ये आपण बघणार आहोत की चाप चापून चोपून साडी नेसा, परफेक्टली साडी नेसा. आता परफेक्टली साडी कशी नेसायची, तर साडी मी तुम्हाला सांगते की आपण पेटीकोट वगैरे सजेस्ट झाला, ब्लाऊज सजेस्ट झाला, तर साडी कशी नेसायची. आपण हा उजवी साईडनी स्टार्ट करते, ठीक आहे. साडी साडी अशी वर खोसून येते, तर साडी ही परफेक्टली खोचली पाहिजे जेणेकरून तुमचा पेटीकोट दिसला नाही पाहिजे. तसं बॉडी शेपरची रुंदी ही थोडीशी कमीच राहते. पेटीकोटचा कॉटनचा पेटीकोट खूप असा घोरता असल्यामुळे त्याला दुमती मारता येते, पण बॉडी शेपरच्या पेटीकोटला दुमती नाही मारता येत, थोडंसं रुंदीला कमीच राहते, जेणेकरून तुमची साडी घालाल तर ते बॉडी शेपर तुम्हाला दिसणार नाही खाली आणि ते साडीच्या खाली जाणार नाही. तुम्हाला परफेक्टली साडी खोसा, ठीक आहे. साडी खोसत खोसत आपण इकडे पदराकडे आलो, निऱ्या करत आहोत आपण, ठीक आहे. निऱ्या करताना मी तुम्हाला सांगते निऱ्या कशा करायच्या. आता जाड मुख्य जाड स्त्रियांचे का नाही पेटी निघते, पोट निघतात, पोटचा भाग जास्त निघाल्यामुळे मी तुम्हाला सांगते निऱ्या कशा करायच्या. निऱ्या हा थोड्या मोठ्या घ्या, रुंदीनं मोठ्या घ्या, म्हणजे प्लेट्स अशा मोठ्या घेतल्या तर तुमची निऱ्या हा जास्त नाही येणार, म्हणजे पाच सहा येणार. का बरं निऱ्या मोठ्या का बरं घ्यायच्या, प्लेट्स मोठ्या का बरं घ्यायच्या, जेणेकरून तुमचा तुम्ही खोसाल तर प्लेट्सचा भाग हा जास्त असा प्लेन येईल, असा पूर्ण प्लेन येईल, तुमचा पोट जास्त दिसणार नाही. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की प्लेट्स हा मोठ्या मोठ्या घ्यायचा जेणेकरून तुम्हाला पाच सहा येईल. आणि तुम्ही छोट्या घेतल्या तर अवॉइड करायचा. तुम्ही सांगते मी तुम्हाला काय करायचा, छोट्या घेतल्या कारण का होईल की छोट्या घेतल्याने तुमच्या प्लेट्स हा दहा बारा येऊन जाईल, म्हणजे दहाच्या वर आठच्या वर तशा येईल. तर इथे आपण खोसल्या तर ते पोट आणखी जास्त दिसेल, आणखी जाड दिसेल, तर त्याच्यामुळे आणखी तुम्ही जाड दिसाल, आणखी लट्ट दिसाल. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की मो प्लेट्स हा मोठ्या मोठ्या घ्यायच्या जेणेकरून पाच सहा येईल आणि तुम्ही खोसाल तर तुमचा पोटाचा भाग हा पूर्ण दबून जाईल. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. पहिले पदर करायचा, पदरसाठी आपला भाग काढून टाकायचा, किती पदर घ्यायचा, मग नंतरच निऱ्या करायचा. आता निऱ्या झाल्या आपल्या, निऱ्या झाल्या आपण इकडून असा करून आपण पदर करतो, ठीक आहे. आपल्याला आता वन साइड पदर घ्यायचा तर काही प्रॉब्लेम नाही, आपण वन साइड पिन लावले ना पदर खाली ठेवू शकतो आणि खोचू शकतो. पण एक आहे की वन साइड पदर केला तर आपला हा जो पदर आहे थोडासा रुंदीनं कमी घ्यायचा आणि जेणेकरून तुमचा हा इथे पिन केली आणि आपण खाली सोडला तर असा हा पदर आहे खाली घासला गेला नाही पाहिजे जमिनीला. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात घेऊनच पदर केला पाहिजे. तर तुम्ही हा वन साइड पदर घ्याल तर पदर हा छोटा घ्या रुंदीनं. आता तुम्हाला इथे निऱ्या करायचा आहे, पदरले निऱ्या करायचा आहे, तर तुम्ही पदर हा मोठा घेऊ शकता, जेणेकरून आपण चिन्या वगैरे इथे निऱ्या करतो तर हे निऱ्या करताना हा गुडघ्याच्या खालपर्यंत आला पाहिजे. एवढ्या एवढं लक्षात घेऊन तुम्ही पदर करू शकता.
तर ठीक आहे, आता आपल्या इकडे पदर करत आहोत आपण, इथे इकडे असे प्लेट्स करत आहोत. तर मी तुम्हाला सांगते, प्लेट्स हा मोठ्या नको घ्या, कारण तुम्ही मोठ्या घ्याल तर तुम्ही आजीबाईसारखा दिसणार नाही, काकूबाईसारखा दिसणार, तर ते चांगलं वाटणार नाही आणि चांगलं दिसणार नाही. आता स्टायलिश आहे, नवीन लुक आहे, नवीन लेटेस्ट दुनिया आहे, तर त्याच्यामुळे आपण इथे छोट्या छोट्या पदर घ्यायचा, एखादी बोट एवढ्या इंच तरी आपला प तुम्हाला सांगते की बॉर्डर आपली जेवढी बॉर्डर राहते, छोटी बॉर्डर राहिली तर छोटीच बॉर्डर एवढी पदर घेऊ शकता. आता त्या साडीला मोठी बॉर्डर राहिली तर थोडीशी बॉर्डरला दुमती मारू शकतो आपण. एक एक सिंगल बॉर्डरला डबल डबल फोल्ड करून तुम्ही पदर करू शकता. आणि शक्यतो तुम्ही छोटा पदरवाली बॉर्डर घेऊन निळा पदर करू शकता आणि ते छान दिसते. छोट्या पदरवाला तुम्ही साडी घातली आणि stylish look in, rich look in आणि स्लिम तरी नक्कीच दिसाल तुम्ही आणि उंच पण दिसाल. तुम्ही पदर हा शक्यतो मोठाच घ्या, छोटा घ्या तर तुमची तुम्ही ठेंगण्या आणखी दिसाल आणि आणखी लट्टा दिसाल. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही मोठा पदर घेऊ शकता आणि छान. टिप नंबर सहा, टिप नंबर सहामध्ये आपण बघणार आहोत हेअर एसेसरीज आणि ज्वेलरी. तर हेअर एसेसरीजमध्ये आपण शक्यतो तुम्ही जुडा पाडू शकता, नाही तर केस पण खुलेच ठेवू शकता. शक्यतो तुम्ही केस पण खुलेच ठेवाल तरी छान दिसते आणि जुडा पण पाडाल तरी छान दिसते. पण मी तुम्हाला सांगते की आपण ज्वेलरी ज्वेलरीवर पण छान लुक येते, साडीवर कोणतीही ज्वेलरी घालायची. तर आपण मी तुम्हाला सांगते, जाड स्त्री राहिले तर ते हेवीवाली ज्वेलरी तुम्ही अवॉइड करा, कारण की आपली मान राहते ही छोटी, तर त्याच्यामुळे छोटी मान असल्यामुळे, आपली मान नसल्यामुळे जास्त, तर त्याच्यामुळे तुम्ही ज्वेलरी ही भारी घातली तर तुमचं ते लुक हा वेगळा दिसेल आणि ते छान लुक दिसणार नाही. तर तुम्हाला सांगते की छोटीवाली मोत्याची वगैरे तुम्हाला घालायची, मोत्याची एडी स्टोन जेणेकरून तुम्ही स्टायलिश दिसाल आणि रिच लुक पण दिसाल. तर नक्कीच तुम्ही भारी ज्वेलरी अवॉइड करा आणि सिंग सिंगल आणि सिंपल ज्वेलरी घालू शकता आणि छान दिसू शकता, उंच दिसाल आणि स्टायलिश दिसाल आणि स्लिम पण दिसाल. तर एवढे टिप्स लक्षात घेऊनच तुम्ही साडी नेसली आणि साडी ब्लाऊज वगैरे हेअर एसेसरीज वगैरे यूज केल्या तर खरंच तुम्ही ब जाड स्त्री असाल तर बारीक दिसाल, स्लिम दिसाल आणि खरंच उंच पण दिसाल. तर तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल आणि खास करून जाड स्त्रियांना हा व्हिडिओ शेअर करा. तर मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.